नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज आपण अ, केळीचा अ, पहिला भाग बघणार आहे. त्याच्यात बघणार आहे की ड्रिंचिंग आपण किती केले ते आणि कोणत्या कोणत्या केले ते ते पाहणार आहे. आमची मागचा प्लॉट बघू शकताय तुम्ही, हे मागचा अर्धा एकराचा प्लॉट आहे आणि परत अ, ह्या साईडला एक आहे, अ, हे दीड एकराचा प्लॉट आहे. असं टोटल मिळून दोन एकर प्लॉट आहे आमचा. आता ह्याच्यात अ, कोणत्या कोणत्या ड्रिंचिंग घेतले ते हे मी सांगणार आहे. पहिले आमची ड्रिंचिंग लावली की एक तीन दिवसांनी झालती मायक्रोरायझा. मायक्रोरायझा बॅलरला आम्ही शंभर ग्रॅम प्लस दोन किलो गुळ घेतलेला काळा, ती घेतली पहिल्यांदा. कारण की पहिल्यांदा का घेतली ती, तर ह्युमिक एकोणीस एकोणीस जर घेतलं असतं तर लावलेली रोपं होती, <coughs> काय शॉक बसला असता लगेच, त्यासाठी मायक्रोरायझा घेतला. कारण की मुळी पण फास्ट चालू व्हावी आणि प्लस जी जमिनीतले अन्नद्रव्य आहेत ते पण अपटेक व्हावं यासाठी घेतलेली. परत दुसरी आहे ती ड्रिंचिंग एक अ, चार दिवसाच्या अंतराने घेतली. ती घेतली ह्युमिक अर्धा किलो बॅलरला, एकोणीस एकोणीस दोन किलो आणि मिलांज आहे म्हणजे मायक्रोन्युट्रंट आहे बॅलरला एक किलो घेतलेला. असं अं, ह्यांनी काय होतं, ह्युमिकनं मुळी चालू करतं, एकोणीस एकोणीसनं वाढ ही करायला चालू करतं आणि जी मायक्रोन्युट्रंट म्हणजे मिळा मिलांज आहे ती जी डिफिशियन्सी आहे थोडीफार जाणवती बारक्या पा अं, रोपांना, ती ए, कमी करायची काम करतं, त्यासाठी मिलान दिला आम्ही. परत त्याच्यानंतर आता तीन नंबरची ड्रिंचिंग जी आहे ती आम्ही मिरॅकल हे पाच लिटर घेतलेलं बॅलरला, प्लस त्यात दोन किलो एकोणीस एकोणीस आणि टॅग्रॉन. टॅग्रॉन म्हणजे मेटल एक्झिल पस्तीस टक्क्यातलं ही बॅलरला शंभर ग्रॅम घेतलेलं. अशी तिसरी अं, बुरशीनाशकाची, परत अमिनोफोलिक सीवीड आणि एकोणीस एकोणीसची ड्रिंचिंग केली. का तर फास्ट वाढ व्हावी. <coughs> सॉरी, एकोणीस एकोणीस म्हणलेलो पण आम्ही एकोणीस एकोणीस नाही, त्या जागी चौदा अठ्ठेचाळीस मी मिरॅकल आणि मेटॅलॅक्झिल हे जी फवारणी घेतलेली. परत चौथी फवारणी आम्ही घेतली चोवीस चोवीस चार किलो, अं, दोन किलो एकोणीस एकोणीस आणि इसाबीन अर्धा लिटर बॅलरला घेतलेलं. ह्या पाय काय होईल, अं, नत्र आणि स्फुरद असल्यामुळं चोवीस चोवीसमध्ये फास्ट पानं ही निघतेली अं, आणि इसाबीन मुळी ही चांगली चालू करेल, ह्यासाठी अं, चौथी ती घेतली. पाचवी आहे ती कॅल्शियम नायट्रेट. कारण की कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरान काय घेतलं तर आम्हाला पोगा अडकलेला दिसला, त्या पाय आम्ही कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांची पाचवी ड्रिंचिंग घेतली. आणि सहावी ड्रिंचिंग जी आहे अं, त्याच्यात अं, आम्ही सी ओ सी म्हणजे ब्ल्यू कॉपर प्लस हमला म्हणजे क्लोरो प्लस सायपर असं घेतली. अडीचशे एम एल हमला आणि अडीचशे एम एल ब्ल्यू कॉपर ही बॅलरला घेतलं. प्रिव्हेंटिव्हला असल्यामुळे आम्ही प्रमाण कमी घेतले, तरी आम्हाला काही तुटाळ पण मागं जाणवलेलं नाही. आणि आता राहिला फवारण्याचा विषय. म्या फवारण्यासाठी काय काय केलं ते तुम्हाला सांगतो. रोपं लावली की एक टॉनिकची फवारणी घेतली. मग टॉनिकमध्ये काय काय आहे तर अं, तेरा चाळीस तेरा एक अडीच ग्रॅमने घेतलं. झिंक आहे ती अर्ध्या ग्रॅमने घेतलं लिटरला, कॅल्शियम अर्ध्या ग्रॅमने घेतलं आणि मायक्रोन्यूट्रन आहे ती एक ग्रॅमने घेतलं. त्याचा एक फायदा झाला मला की रोपं लावायच्या अगोदर ती मी फवारण्या रेग्युलर घेतल्या, म्हणजे एक दोन दिवस आड करून घेतल्या तर मला तीन चार पानं एक पंधरा दिवसात भेटली. त्या पायी मी त्याचा फ्री घेतला. परत त्याच्यानंतर थोडासा पोगा दिसत होता अडकलेला, त्यासाठी कॅल्शियम प्लस बोरान घेतलं, प्लस त्या झिंक पण घेतलं अर्ध्या ग्रॅमनं. असं तीन कॉम्बिनेशन गेली. आणि एवढं एवढंच आहे आमचा प्लॉट. मी प्लॉट पण तुम्हाला दाखवतो. हा प्लॉट पाहू शकता. आत्ता शिक्षाला तेवीस दिवस झाले, ते तेवीस ते चोवीस दिवस अंदाजे झाले ते या. आमची तेरा मार्च दोन हजार चोवीसची लागण आहे, तुम्ही पाहू शकता. टोटल ह्या दोन एकरात अंदाजे तरी एक ऐंशी ते नव्वद झाले. आणखीन एक काय होईल, एक दहा वीस होईल अंदाजे तरी. प्लॉट पाहू शकता. ताग लावलेला होता पण ताग आणि काय सशाने येऊन दिला नाही ताग. रोप ही पाहू शकता तुम्ही, लावल्यानंतर तीन तीन चार चार पानं निघले ती या. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं की मी सनबर्निंग होऊ नये म्हणून त्याला मी ग्रीन मिरॅकल तीन एम एलनं प्लस त्यात वेदांचं सिलिकॉन ही दोन ग्रॅमनं असं वापरलेलं होतं. त्या पाय सनबर्निंग मला अजिबात जाणवली नाही. <clears throat> तुम्ही प्लॉट अख्खा पाहू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या मोबाईल नंबर ही देतो, म्हणजे की तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये प्लॉट जरी पाहायचा झाला तरी तुम्ही पाहू शकता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.